हे बघा, सँडविच बनवत लावलाय आता निकिताने, बघू. Hi guys, welcome to my new blog.
अंडे बनवतात.
Good morning. आता वाजलेले आहेत 9:30 आणि अजून माझी आंघोळ नाही झाली. आता निकिताने सँडविच बनवत लावलाय म्हणून मी फटाफट उठलोय. बघू शकता तुम्ही, सँडविच बनवत तयारी चालू आहे तुझी आणि एक गॅसवर पण ठेवला आहे. आणि आजच्या ब्लॉगमध्ये दिवसभर घरात काय चाललेले असते, काय करतो ते सगळं असते दाखवतो. आज कुठे बाहेर नाही जायचं, बाहेरचं नाही काय दाखवायचं, आज घरातलं सगळं दाखवायचं आहे. असेच कंटिन्यू बघत राहा. सँडविच बनवत लावलाय आता निकिताने, बघू काय काय. हा रेडी झालेला आहे, बरोबर आहे ना? करपला नाही ना? हा 4-5 दिवस आता आजारी होता, आता त्याला बरा वाटते आज, म्हणून आज धावायला लागला. नाही तर कुठे ते कोपऱ्यान जाऊन बसायचा गपचीप. सकाळी 5 वाजता पण त्याला डॉक्टरकडे न्यावं लागते कधी पण. नाही र. आ तो कापाचा तुझी आणलाय त्याशी काप ना. तो लावली वाट ते सँडविचची, काय लावली वाट सँडविचची. वाका तिकडे कापला. चला आता सँडविच रेडी झालेला आहे, तर लवकर फटाफट आंघोळ करतो.
एक बनवताना घ्या हो एक.
चला आता मी आता आंघोळ करतो आणि नंतर कंटिन्यू येतो. आता आंघोळ झालेली आहे, तर 9 वाजून 52 मिनिटं झालं, 10 मिनिटात आंघोळ झाली. चल बाबू चल. चला आता सँडविच कधी खातो असं वाटतंय.
हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
कुठे ठेवला? चला आता खाऊन घेऊया आणि कामात जायला पण फक्त 10 मिनिट राहिलेत, म्हणून पटकन खायला लागेल.
अजून भाजीच असते म्हणून लय चव लागते. हर्षू, तू काय आहे? काय आहे तू?
बच्चा काय बच्चा.
इकडून ये, इकडून.
नाही खायचो तुम्ही अंगावर गेले. चला आंघोळ केली आहे, आंघोळ.
चला आता मी खाऊन घेतो. काय ते एक नंबर लागला. दुकानवाल्यांचे कितीतरी भारी लागला. मी दुकानात नाही जास्त सँडविच खात, घरातच घरातलाच खातो. आणि आता आलेले ब्लॅक टी, टी नाही ब्लॅक कॉफी.
अरे कहना क्या चाहते हो?
सँडविच किती 3 मिनिटातच संपवलं आहे. आता ही पण पटापट प्यायला लागेल, 5 मिनिटं राहिलेत बाकी. चला पिऊन घेतो, बाय. चला आता कामावर जायला गाडीत बसलो, आता थेट कामावर. हाय गाईज, आता वाजले 12:30. आता मी कंपनीतून घरी चाललो आणि काल मी कातकरीवाडीतून घरी कोंबडा आणून दिलता, गावठी कोंबडा. आता बघूया घरी जाऊन बनवलाय का नाही बनवला. आता जाम भूक लागलेली आहे, बरी घरी जाऊन पहिले जेवायला लागेल, म्हणून पहिले कोंबडा बनवलाय का नाही पहिले बघायला लागेल. चला असेच कंटिन्यू बघत राहा. चला गाईज, आता घरी पोचलो तर बघूया आता कोंबडा बनवलाय का बनवलाय का वाटतंय.
बनवला.
गावठी कोंबडा. आता कोंबडा घरीच साफ करत लावला आहे, कारण की चिकनवाल्याकडे दिला का दिल्यावर ते पूर्ण कात्री सगळं साफ करतात, ते कात्री पण काढतात. मग ते गावठी कोंबड्याची कात्री काढली त्याला काही फायदा नाही, मग तो कॉकरलच झाला, तो कॉकरल नाही तो बॉयलर कोंबडीच झाली मग ती, म्हणून काय फायदा नसते तो, म्हणून आम्ही घरातच साफ करतो. आणि या व्हिडिओ सगळ्या बायकोनी काढलेल्या, तेव्हा मी जॉबवर गेलो होतो, कामावर गेलो म्हणून म्हणा या व्हिडिओ काढायला जमला नसता, म्हणून मी बायकोला सांगितलं व्हिडिओ काढायला. ते आता तुम्हाला दाखवतो तर कसं साफ करतात आणि घरातच सगळा तोरा विरायचं काम पण घरातच सगळा. तर आता कोंबडा बनवलेला, आता जेवून घेतो, बघूया आता ही कशी झाली.
ए चापटील मला नको दाखवू.
जेवताना याची तरा बघा,
ही बघा.
लय तरात देते यो बायले.
पाहिलं का? लयन.
बस ये.
चला आता जेवून घेतो. ही जेवताना नाटका तर त्याला पण लढवला त्याने, त्याला खाली ठेव. आता जेवण करून झालं आमचं, मस्त वाटते. आता थोडा आराम करतो. कोंबडा पण लय भारी लागला, एक नंबर लागला. आता थोडा आराम करतो. चला आता निकिता आता भाकरी बनवते, चुलीवरच्या भाकरी. चला दाखवतो तुम्हाला.
भाकर तरी बनवून दे.
निकिता भाकर दाखव.
अजून नाही झाली, टाइम आहे अजून.
अजून बनवलीच नाही?
नाही.
या बनवलाच ना.
पीठ आहे. हा पीठ.
क्लायमेट बघा किती भारी आहे. दिवसभर ऊन पडतं, एकदम कडक ऊन. न संध्याकाळ झाली का एकदम पावसाचं वातावरण होतंय. किती भारी क्लायमेट आहे. सगळा धुरला गेला आहे ना, मग नंतर लरशीन.
माचीस पण झाली.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
हे बघा, ही जी भाकर झाली बनवून, पण अजून चुलीवर टाकासाठी तिची आगच नाही पेटत, पेटलेली विजते लगेच.
पाऊस आहे ना त्याच्यामुळे.
पेटव. बघूया आता निकित्याच्या किती भाकरी झाल्यात.
चार झाल्या.
4 भाकरी झाल्या. चुलीवर टाक एक होत.
ते
खापर बघा, मगाशी पण खापरीवर काही नव्हतं, आता पण काहीच नाही. आता 4 झाले. आता मी मगाशी खाली गेलो तने.
मज्जा येते.
बायकांना काय तोच काम आहे बोललो काय, भाकरी बुजायला मजा नाही.
काम होतं करायलाच पाहिजे.
चला बघा आता कापरीवर भाकर टाकली कशी होते बघा.
कशी होते ती.
चला बघूया आता किती भाकरी उरल्या आहेत. 9-10 आहेत. हर्षूला झोपवण्याची तयारी चालू आहे. हर्षू काय झोपणार नाही, पाळणा ढकलणारा हैराण करीन तो. चला तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. आणि I hope तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा चॅनल. आणि आता 1K subscriber व्हायला आलेत, प्लीज सपोर्ट करा. 1K होऊ दे. आता किती 75 का 65 काय बाकी आहेत सबस्क्राईब होण्यासाठी. बघा लवकर सपोर्ट करा, असं सपोर्ट राहू दे. आणि सगळ्या व्हिडिओना भरपूर सपोर्ट केलेला आणि या व्हिडिओला पण असंच सपोर्ट करत राहा. चला बाय.